आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोकप्रिय वृत्तवाहिनी.
राज्यातील एकोणतीस महापालिकेंचे महापौर पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. तर यावेळी आरक्षणाचा जाहीर होताच अनेकांमध्ये उत्साह संचारलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वसाधारण महिला, तर नवी मुंबई येथे सर्वसाधारण आणि वसई विरार येथे सुद्धा सर्वसाधारण आहे. तर कल्याण डोंबिवली अनुसूचित जमातीकरता हे आरक्षण असून कोल्हापूरमध्ये ओ बी सीकरता हे आरक्षण आहे. तर नागपूरमध्ये सर्वसाधारणकरता महापौर पदाचं आरक्षण असणार आहे. तर बृहमुंबई येथील सर्वसाधारण तसेच सोलापूर येथे सुद्धा सर्वसाधारण हे आरक्षण राहणार असून अमरावतीमध्ये मात्र महिला राज असणार आहे. सर्वसाधारण महिला अमरावतीकरता, तर नाशिकमध्ये सुद्धा सर्वसाधारण आणि पिंपरी चिंचवडमध्ये सर्वसाधारण, पुणे सर्वसाधारण, उल्हासनगरमध्ये ओ बी सीकरता राखीव आहे. तर ठाणेमध्ये अनुसूचित जातीकरता आरक्षण राखीव आहे. चंद्रपूरमध्ये ओ बी सी महिलाकरता म्हणजे चंद्रपूरमध्ये सुद्धा ओ बी सी महिला राज राहणार आहे. तर परभणीमध्ये सर्वसाधारण तसेच लातूरमध्ये अनुसूचित जाती महिला यांची राखीव आहे. तर भिवंडी निजामपूर सर्वसाधारण, तर मालेगावमध्ये सर्वसाधारण आहे. तर पनवेलमध्ये ओ बी सी, मीरा भाईंदरमध्ये सर्वसाधारण, तर नांदेड वाघाळामध्ये सर्वसाधारण, सांगली मिरज कुपवाडमध्ये सर्वसाधारण, जळगावमध्ये ओ बी सी महिला राज, तर अहिल्यानगरमध्ये सुद्धा ओ बी सी महिला राज असणार आहे. तर धुळ्यात सर्वसाधारण महिला आहे. तर जालन्यामध्ये अनुसूचित जाती महिला याकरता हे आरक्षण. तर इचलकरंजी या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आरक्षण जाहीर करण्यात आलं असून हे आरक्षण ओ बी सी करता आहे.
आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र, लोक.